Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? आज अ, दुसरा दिवस अ, देवीच्या वारीचा. अ, अ, आज आजचा रंग लाल. तर अ, सगळ्यांनी आज लाल अ, रंगाचे अ, कपडे परिधान करतील. अ, तर अ, आता सकाळचे पावणे आठ वाजले आहे. तर ऑफिसला जाण्याची तयारी माझी चालू आहे. सकाळी लवकर उठून सगळं आवरून अ, सगळी तयारी माझी चालू आहे. अ, बघा बघा तिचे नाटकं बघा. एक घास खाईल, मोबाईल बघल, तिचे नाटकं असे सर्व. बघा, छानसा असा व्ह्यू आमच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये बघा. हे सर्व पाऊस, पावसाने फार वैताग आणलेला आहे. छानसा असा व्ह्यूज. म्हणजे इथे देवपूजा चालू आहे सर्व. सगळं आता सकाळी रेडी होण्याची तयारी करण्याचे काम चालू आहे. देवपूजा वगैरे सर्व. बघा याची नाटकं बघायचे कसे. बघा, मम्माचं ऐकते का बघा ते. एक घास अं, एकदा मोबाईल बघायचा, एक घासाचा टोस्ट खायचे. तर टोस्ट देऊ का अजून? टोस्ट देऊ? बघा नाटकं बघा तिचे. बघा आमच्या मॅडमचं काम चालू आहे चपात्या करण्याचं. मॅडम, झाल्या का चपात्या?
हो, हाय.
मास्क चपात्या किती देणार डब्याला?
चपात्या तुम्हाला पाहिजे तेवढ्या.
चालू तेवढ्या. ओके. अं, कसली भाजी? भेंडीची भाजी केली आज ना?
भेंडीची भाजी, उपमा.
रोज रोज ना, रोज उपमा कशाला? उपमा खाऊन कंटाळा आला ना.
आज वेगळ्या टाईपचा उपमा आहे.
वेगळा म्हणजे काय? बघू कसा वेगळा गेलाय.
रोज हळद टाकून असतो, बिना हळदीचा आहे.
तो उपमा आहे ना दुसरा. बघा, ती चपाती तुमच्या तिकडनं.
हो पण.
तुमचा फोन असतो मॅडम.
हो.
बघा, हे व्ह्यू दिसतं इकडे. हे इकडे आहे डीमार्ट. हे बाजूला डीमार्ट आहे. समोर काम चालू आहे बिल्डिंगचं, छानसं असं. हो का मॅडम, घ्या चहा पिऊन. बघा, टिफिनला आज भेंडीची भाजी, उपमा, अं, अजून लोणचं पण दे ग. हो का आदू? छान असं आमचे हे आमचे आपले महाराज.
हे आमचे श्री स्वामी समर्थांचं छानसा असा अ, मूर्ती आम्ही अ, अक्कलकोटवरनं घेऊन आणतो. हे आपले दत्तगुरू महाराज, हे हे आपले मावळे महाराजांचे छानसं असं. हे हे जे आहे ना, आम्हाला ही जी मूर्ती आहे आम्हाला गिफ्ट भेटली होती छानसा असा. तर अ, मी प्राईज जिंकलो होतो. हा छानसा माझा टिफिन रेडी आहे.
एक नाश्त्याचा, एक लंच,
एक नाश्त्याचा, एक अ,
लंच.
छानसं असं हे टिफिन. थोडा ठेव पोरीला. रेडी, टिफिन is ready. आणि आता वाजले आहे आठ. आणि देवपूजा अजून थोडी बाकी आहे. चला बाय. आता ऑफिसला तयारी करतोय. अं, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता भेटूया आपण पुन्हा परत उद्याच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी. अं, नक्कीच आम्हाला सपोर्ट करा, लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. बाय.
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 बाय.